नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कामगारांच्या कल्याणासाठी आयुष्यभर लढा देणारे ज्येष्ठ कामगार नेते शरद राव यांचं दीर्घ आजारानं निधन. गरिबी, भ्रष्टाचार आणि दहशतवादाविरुद्ध प्रभावी अस्त्र म्हणून प्रसारमाध्यमांनी कार्य करावं, व्यंकय्या नायडू यांचं आवाहन. आर्थिक सुबत्ता, सामाजिक सुरक्षितता आणि विमा संरक्षण सर्वाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा केंद्र सरकारचा मनोदय, अरुण जेटली. रसायन आणि अभियांत्रिकी क्षेत्रातला कौशल्य विकास प्रकल्प मुंबईत सुरू करणार, केंद्रीय रसायन आणि खतमंत्री अनंतकुमार. देशभरातल्या कामगार संघटनांनी पुकारलेल्या उद्याच्या संपाबाबत केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्री बंडारू दत्तात्रय. राज्याच्या सुरक्षेसाठी फोर्स वन दलाच्या आधुनिकीकरणाचे सर्वतोपरी प्रयत्न करणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. कर्तव्य बजावताना शहीद झालेले विलास शिंदे यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि वऱ्हाडी साहित्य क्षेत्रात मानाचं स्थान मिळवून देणारे ज्येष्ठ कवी शंकर बडे यांचं निधन. पाहूया सविस्तर वृत्त. कामगारांच्या हितासाठी आयुष्यभर लढा देणारे ज्येष्ठ कामगार नेते शरद राव यांचं आज मुंबईत नानावटी रुग्णालयात दीर्घ आजारानं निधन झालं. ते पंच्याहत्तर वर्षांचे होते. गेले काही दिवस त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. बेस्ट तसंच रिक्षा टॅक्सी युनियन आणि मुंबई महानगरपालिकेच्या कामगार संघटनांचं नेतृत्व त्यांनी केलं होतं. म्युनिसिपल मजदूर union, auto taxi men's union अशा संघटनांच्या माध्यमातून राव यांनी राज्यातल्या कष्टकरी वर्गाला न्याय देण्यासाठी आपलं उभं आयुष्य वेचलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून ते राजकारणातही उतरले. गोरेगाव मतदारसंघातून त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती. शरद राव यांनी बॉम्बे लेबर युनियनमधून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. हिंदू मजदूर सभेचे पदाधिकारी होते. कामगारांसाठी सक्रियपणे कार्य करणाऱ्या राव यांच्या निधनानं राज्यातल्या कामगार चळवळीनं एक धडाडीचा नेता गमावला आहे. राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद राव यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. शरद राव यांच्या निधनानं संघटित तसंच असंघटित क्षेत्रातल्या कामगारांसाठीचं संघर्षशील नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेलं आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. समाजातल्या विविध स्तरातल्या लोकांनी राव यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. राव यांची मुलगी परदेशातून शनिवारी तीन सप्टेंबरला मुंबईत आल्यानंतर ओशिवरा स्मशानभूमीत राव यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. वळूया पुढील बातम्यांकडे.
गरिबी, भ्रष्टाचार आणि दहशतवादाविरुद्ध प्रसारमाध्यमं प्रभावी अस्त्र ठरू शकतात असं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. ते आज चेन्नई इथं पत्रसूचना कार्यालयाच्या वतीनं आयोजित विभागीय वृत्तसंपादकांच्या दोन दिवसीय परिषदेचं उद्घाटन केल्यानंतर बोलत होते. प्रसारमाध्यमांनी खळबळजनक वृत्तांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी विकासाधारित पत्रकारितेवर भर द्यावा असं आवाहन व्यंकय्या नायडू यांनी केलं. विचार स्वातंत्र्य आणि राष्ट्रीय सुरक्षा यांच्यात समतोल साधायला हवा, तसंच टीकेबरोबरच सकारात्मक विकासाचं वृत्तांकनही करावं असं आवाहन नायडू यांनी केलं. आधुनिक तंत्रज्ञानामुळे प्रसारमाध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणावर बदल झाला आहे. राज्याच्या विकासासाठी असलेल्या सरकारी योजनांची माहिती तसंच सरकारी धोरणं आणि कार्यक्रमांविषयी नागरिकांची मतं समजण्यासाठी सोशल मीडियाची महत्त्वाची भूमिका आहे असंही त्यांनी सांगितलं. यावेळी केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद, निर्मला सीतारामन आणि उच्च पदाधिकारी उपस्थित होते. आर्थिक सुबत्ता देशात सर्वदूर पोहोचून भारतातल्या प्रत्येक नागरिकाला लवकरच विम्याचं संरक्षण मिळेल तसंच सामाजिक सुरक्षिततेत वाढ होईल असा विश्वास केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला. ते आज मुंबईत एल I C अर्थात भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या हिरक महोत्सवानिमित्त आयोजित सोहळ्यात बोलत होते. देशातल्या बहुतांश जनतेला एक लाख रुपयांपर्यंत विमा संरक्षण देण्याचा केंद्र सरकारचा मनोदय असल्याचं जेटली यांनी सांगितलं. एल I सीनं स्पर्धात्मक वातावरणातही आपलं अस्तित्व टिकवलं आहे. तसंच विमा क्षेत्रातल्या सत्तर टक्के बाजारपेठेवर आपली मोहोर उमटवून एल I C आजही सर्व विमा कंपन्यांचं नेतृत्व करत आहे असे गौरवोद्गार जेटली यांनी काढले. एल I सीचा जनसंपर्क अतुलनीय असल्याचं सांगून वित्तमंत्र्यांनी एल I सीचं अभिनंदन केलं. आपल्या मुंबई दौऱ्यात ते आज भारतीय बँक संघटनेच्या वार्षिक सर्वसाधारण बैठकीलाही उपस्थित होते. अर्थव्यवस्थेच्या प्रत्येक क्षेत्राला पाठिंबा देणारी बँकिंग यंत्रणा अधिकाधिक मजबूत करण्याला केंद्र सरकारचं प्राधान्य आहे असं जेटली यांनी यावेळी सांगितलं. दिवाळखोरी, कर्जवसुली, बँकांच्या भांडवलासाठी सरकारचं संरक्षण तसंच बँकांना सक्षम करण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेनं केलेल्या उपाययोजना या विषयावर जेटली यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. खाजगी क्षेत्रातल्या गुंतवणुकीला चालना देण्यासाठी ग्रामीण क्षेत्रात व्यवसाय वृद्धी हा उत्तम पर्याय असल्याचंही ते म्हणाले. जेटली यांनी आज फिक्कीनं आयोजित केलेल्या परिषदेत देशाच्या करविषयक धोरणांबद्दलही माहिती दिली. भारतात प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष करांचं प्रत्येकी अंदाजे आठ लाख कोटी रुपये इतकं संकलन होतं. मात्र एकूण खर्च आणि उत्पन्नाचा ताळमेळ पाहता आपल्या भावी पिढीला आपण कर्जाच्या खाईत लोटत आहोत अशी भीती नेहमीच वाटत राहते असंही जेटली म्हणाले. देशातल्या रसायन उद्योगासाठी नऊ टक्के विकास दर अपेक्षित आहे असं केंद्रीय रसायन आणि खतमंत्री अनंत कुमार यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत इंडिया केम दोन हजार सोळा या संमेलनाच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. पेट्रोलियम, पेट्रोकेमिकल्स आणि रसायन उद्योगाशी संबंधित धोरण अधिक लवचिक आणि वास्तववादी करण्याची गरज आहे असंही ते म्हणाले.
हे धोरण अधिक पारदर्शी करण्यासाठी तज्ज्ञांनी आपले विचार सरकारला कळवावेत असं आवाहन त्यांनी केलं आहे. रसायन अभियांत्रिकीच्या क्षेत्रातला कौशल्य विकास प्रकल्प मुंबईत सुरू करण्यात येईल अशी माहितीही त्यांनी दिली. वस्तू आणि सेवा करामुळे पेट्रोल रसायन क्षेत्रातला कर बारा ते पंधरा टक्क्यांनी कमी होईल असा अंदाजही त्यांनी व्यक्त केला. पेट्रोलियम क्षेत्रातल्या गुंतवणुकीसाठी विशेष क्षेत्र स्थापन करण्यात येईल असंही ते म्हणाले. देशात आता युरियाची अजिबात कमतरता नसून पुरेशा प्रमाणात युरिया उपलब्ध असल्याचं अनंतकुमार यांनी स्पष्ट केलं. केंद्रीय रसायन मंत्रालय आणि फिक्की या उद्योग महासंघाद्वारे संयुक्तपणे हे संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. कामगार कायद्यातल्या प्रस्तावित सुधारणांच्या निषेधार्थ देशभरातल्या कामगार संघटनांनी पुकारलेल्या उद्याच्या देशव्यापी संपाबाबत फेरविचार करावा असं आवाहन केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्री बंडारू दत्तात्रय यांनी केलं आहे. ते आज मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. कामगारांचं जीवनमान उंचावून त्यांना रोजगार तसंच सामाजिक सुरक्षा कवच देण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असल्याचंही दत्तात्रय यांनी सांगितलं. बिगर कृषी अकुशल कामगारांच्या किमान रोजंदारीत सरकारनं वाढ केली आहे. तसंच उच्च न्यायालयांमध्ये प्रलंबित असलेली वेतन आणि बोनसशी निगडीत प्रकरणं मार्गी लावण्यासाठी पावलं उचलली असल्याचंही ते म्हणाले. कामगार आणि प्रशासन यांच्यात खेळीमेळीचं आणि सौहार्दाचं वातावरण राहावं याकरता कामगार संघटनांनी सहकार्य करावं असंही बंडारू दत्तात्रय म्हणाले. या संपाच्या मागणीपत्रात मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचा उल्लेखही केला नसल्यानं राज्यातला कास्ट्राईब कर्मचारी महासंघ संपात सहभागी होणार नसून सुमारे सात लाख कर्मचारी काळ्या फिती लावून काम करणार आहेत. वाहतूक कोंडी तसंच वाढत्या रस्ते अपघातावर तोडगा काढण्यासाठी वाहतूक नियमनावर संशोधन करण्याची गरज आहे असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. मुंबईत आज झालेल्या ट्रॅफिक इन्फ्राटेक एक्स्पोच्या कार्यक्रमात गडकरी यांनी व्हिडिओ लिंकद्वारे सहभाग घेतला, त्यावेळी ते बोलत होते. राष्ट्रीय महामार्गाचं जाळं दोन लाख किलोमीटरपर्यंत वाढवण्याचा निर्णय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं घेतल्याचंही ते म्हणाले. रस्ते वाहतूक आणि महामार्ग सचिव संजय मित्रा कार्यक्रमाला उपस्थित होते. रस्ते सुरक्षिततेवर सरकारचा भर असून संसदेत मांडलेल्या रस्ते सुरक्षा कायद्यात महत्त्वाच्या सुधारणा केल्या जातील असंही ते म्हणाले. रस्ते सुरक्षेसाठी तंत्रज्ञान कंपन्यांनी महामार्ग ॲप्स तयार करावेत असं आवाहन मित्रा यांनी केलं. राज्याच्या सुरक्षेसाठी फोर्स वन दलाच्या आधुनिकीकरणाचे सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुंबईत गोरेगाव इथं आज पंच्याऐंशी कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या फोर्स वन प्रशासकीय इमारत, वसतिगृह तसंच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानांचा उद्घाटन सोहळा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. राज्याच्या सुरक्षेसाठी शासन कधीही तडजोड करणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्राकडे फोर्स वनसारखं सक्षम दल असल्यामुळे आपण कोणत्याही हल्ल्याला प्रत्युत्तर देऊ शकतो असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज पालघर जिल्ह्यातल्या मध्य वैतरणा जलाशयाचं नामकरण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे मध्य वैतरणा जलाशय असं करण्यात आलं. या परिसरातल्या विद्युत निर्मिती प्रकल्पातून तयार झालेली वीज मुंबईसाठी देण्यात येईल आणि हा प्रकल्प मुंबई महानगरपालिका संचलित करेल असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. या सोहळ्याला शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे आणि इतर मान्यवरही उपस्थित होते.
वादग्रस्त आदर्श गृहनिर्माण सोसायटीत काही राजकारणी आणि सरकारी अधिकाऱ्यांच्या बेनामी सदनिका असल्याच्या प्रकरणावर सीबीआयनं सादर केलेला अहवाल समाधानकारक नाही असं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलं आहे. या संदर्भातल्या जनहित याचिकेच्या सुनावणीदरम्यान येत्या अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत नव्यानं अहवाल सादर करण्याचे आदेश न्यायालयानं सीबीआयला दिले. आदर्श सोसायटीच्या कागदपत्रांमध्ये फेरफार करून दोन शासकीय अधिकाऱ्यांनी सदनिका मिळवल्याचा आरोप याचिकाकर्त्यानं केला असून त्यांची नावं उघड व्हावीत अशी मागणी केली आहे. जालना जिल्ह्यात शिवजलक्रांती योजनेतून झालेल्या कामांची उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या पथकानं आज पाहणी केली. पशुसंवर्धन राज्यमंत्री अर्जुन खोतकरही यावेळी उपस्थित होते. देसाई यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. मराठवाड्यात सद्य परिस्थितीत पाण्याची चांगली साठवणूक झाली असली तरी या योजनेत सातत्य ठेवून या योजनेचं काम सुरूच राहणार असल्याची माहितीही देसाई यांनी दिली. मुंबईतल्या सुप्रसिद्ध लालबागच्या राजाचा मुखदर्शन सोहळा आज माध्यमांसाठी खुला करण्यात आला. यंदाचं लालबागच्या राजाचं हे त्र्याऐंशीवं वर्ष आहे. मूर्तिकार संतोष कांबळी यांनी गणरायाची मूर्ती साकारली असून त्यांच्या घराण्यातली ही तिसरी पिढी आहे. कला दिग्दर्शक नितीन देसाई यांनी आकर्षक सभामंडप आणि देखाव्याची निर्मिती केली आहे. सुरक्षेच्या कारणासाठी या परिसरात ठिकठिकाणी सीसीटीव्ही बसवण्यात आले आहेत. विसर्जनासाठी गणेश मूर्ती काढता यावी यासाठी यंदा हायड्रॉलिक चेअरचा वापर करण्यात आला आहे अशी माहिती लालबागचा राजा गणेश मंडळाचे सचिव सुधीर साळवी यांनी दिली आहे. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा बैलपोळा सण आज राज्याच्या विविध भागात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जळगाव शहराजवळ असलेल्या मोहाडी शिवारात पारंपरिक पद्धतीनं आज बैलपोळा साजरा करण्यात आला. सकाळी बैलांना आंघोळ घालून शिंगांना रंगरंगोटी करून अंगावर झूल आणि घुंगरमाळा घालून मारुती मंदिर परिसरातून त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीनं नृत्य आणि मानवी मनोरे रचत ग्रामस्थांची मनं जिंकली. बैलांचं औक्षण करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालण्यात आला. वाशिम जिल्ह्यात ग्रामीण भागात ठिकठिकाणी तोरणं लावून बैलांची सामूहिक पूजा करण्यात आली. अनेक ठिकाणी वाजत गाजत बैलांची मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी बैल सजावटीच्या साहित्यांची विक्री करणारी दुकानं थाटण्यात आली होती. पारंपरिक पद्धतीनं साजरा होणाऱ्या बैलपोळा सणात सहभागी होणाऱ्या बैलांची संख्या मात्र रोडावत चालल्याचं चित्र दिसून येत आहे. अमरावती जिल्ह्यात श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीनं बैलपोळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बैलांचं पूजन करून बैलजोडी मालकांना शेला, टोपी आणि श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला.
शहीद police head constable Vilas Shinde यांच्या पार्थिवावर आज सातारा जिल्ह्यात शिरगाव इथं दहा बंदुकीच्या फैरी हवेत झाडून तसंच पोलीस बँड पथकाच्या वतीनं अंतिम बिगुल वाजवून शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. जिल्हाधिकारी अश्विन मुदगल, पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी शिंदे यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र वाहून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. सामान्य लोकांच्या रक्षणासाठी कर्तव्य बजावताना साताऱ्याच्या सुपुत्रानं हौतात्म्य पत्करलं असं मुदगल यांनी सांगितलं. दरम्यान मुंबईतल्या वरळी इथल्या सर्व पोलीस पत्नींनी एकत्र येऊन विलास शिंदे यांना श्रद्धांजली वाहिली. पोलिसांचा हात उगारणाऱ्यांना वचक बसण्यासाठी सरकारनं कठोर कायदा करण्याची मागणी पोलीस पत्नींनी यावेळी केली.
त्यावेळेला ज्या या टिफिन भरून देतात त्यावेळेला यांना हे सुद्धा विचार करू शकत नाही का ते आमचे पती परत येणार आहेत का नाही. म्हणजे एवढी या महिलांना दहशत असते जोपर्यंत आपला घरचा मालक जोपर्यंत घरी येत नाही. ह्या सगळ्या गोष्टी विचार केल्या तर मला तर फक्त एक महिलांच्या बाबतीत वाटतं की आम्ही सगळ्या महिलांनी अशा सरकाराचा जाहीर निषेध करावा.
शासनाकडे आमचं एकच मागणी आहे की त्या हल्लेखोराला कठोर कारवाई झालीच पाहिजे, त्याला मोकाट सुट देऊ नये, कारण अल्पवयीन असला तरी त्याचा तो गुन्हा साबित झालेला आहे आणि जर त्याला आज मोकाट सुटलं तर अजून पोलीस दल असुरक्षितच आहे असं आम्ही मानू मानतो. त्यामुळे शासनाकडे कळकळीची विनंती आहे की पोलिसांना संरक्षण द्या.
विलास शिंदे यांच्यावर हल्ला करणाऱ्यांचा निषेध म्हणून संपूर्ण वरळी परिसरात कडकडीत बंद पाळण्यात आला. सर्व दुकानदारांनी या बंदला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आज दिला. सुप्रसिद्ध ज्येष्ठ वऱ्हाडी कवी शंकर बडे यांचं आज सकाळी रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झालं. ते सत्तर वर्षांचे होते. आज दुपारी त्यांच्या पार्थिवावर यवतमाळ इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. बडे यांचे मुकुट, इरवा, सगुण असे तीन काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. त्यांच्या नागोबुडा या कवितेतल्या पावसानं इचिन कहरच केला, लोक म्हणे नागोबुडा वाहूनच गेला या ओळी आजही लोकांच्या मनात आहेत. बॅरिस्टर गुलब्या हा त्यांचा विशेष कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात गाजला. काही मराठी चित्रपटांसाठी त्यांनी गीतं लिहिली होती. यवतमाळ जिल्ह्यातल्या आर्णी इथं गेल्या वर्षी झालेल्या विदर्भ साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. बडे यांच्या निधनानं साहित्याचं मातीशी नातं जोडणारा आणि वऱ्हाडी भाषेचा आग्रहानं पुरस्कार करणारा कवी तसंच वऱ्हाडी भाषेला साहित्य क्षेत्रात मानाचं स्थान मिळवून देणारा एक भाषाप्रेमी मराठी साहित्य विश्वानं गमावला आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. हवामान. कर्नाटक किनारपट्टी ते केरळ किनारपट्टीपर्यंत कमी तीव्रतेचा कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. येत्या छत्तीस तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी, विदर्भात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल एकतीस, किमान पंचवीस. नागपूर एकतीस तेवीस. पुणे अठ्ठावीस बावीस. औरंगाबाद अठ्ठावीस बावीस. नाशिक अठ्ठावीस बावीस. कोल्हापूर सत्तावीस एकवीस. रत्नागिरी तीस पंचवीस. सोलापूर बत्तीस तेवीस आणि अमरावती कमाल एकोणतीस तर किमान एकवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कामगारांच्या कल्याणासाठी आयुष्यभर लढा देणारे ज्येष्ठ कामगार नेते शरद राव यांचं दीर्घ आजारानं निधन. गरिबी, भ्रष्टाचार आणि दहशतवादाविरुद्ध प्रभावी अस्त्र म्हणून प्रसारमाध्यमांनी कार्य करावं, व्यंकय्या नायडू यांचं आवाहन. आर्थिक सुबत्ता, सामाजिक सुरक्षितता आणि विमा संरक्षण सर्वाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा केंद्र सरकारचा मनोदय, अरुण जेटली. रसायन आणि अभियांत्रिकी क्षेत्रातला कौशल्य विकास प्रकल्प मुंबईत सुरू करणार, केंद्रीय रसायन आणि खतमंत्री अनंतकुमार. देशभरातल्या कामगार संघटनांनी पुकारलेल्या उद्याच्या संपाबाबत फेरविचार करावा, केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्री बंडारू दत्तात्रय. राज्याच्या सुरक्षेसाठी फोर्स वन दलाच्या आधुनिकीकरणाचे सर्वतोपरी प्रयत्न करणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. कर्तव्य बजावताना शहीद झालेले वाहतूक पोलीस विलास शिंदे यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि वऱ्हाडी भाषेला साहित्य क्षेत्रात मानाचं स्थान मिळवून देणारे ज्येष्ठ कवी शंकर बडे यांचं निधन. सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.